गणपतीच्या कानात बोला हा एक शब्दाचा मंत्र बाप्पा होतील प्रसन्न करतील निश्चित मनोकामना पूर्ण. गणपती बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो, कारण बाप्पा आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटाचा नाश करतो. गणपतीला मंगलकार्याचा देवता मानले जाते, त्यामुळे बाप्पा हा आपली कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण करतो अशी मान्यता आहे. त्यामुळेच अनेक ठिकाणच्या गणपतीला नवसाला पावणारा गणपती असे देखील म्हणतात. गणेशोत्सवाच्या काळात अनेकांच्या घरात बाप्पाचे आगमन होते. यावेळी आपण बाप्पाला आपल्या समस्या सांगतो, आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून काहीजण नवस देखील करतात. मात्र बाप्पाला काय आणि कसे मागावे हेच आपल्याला माहीत नसते. आपल्याला काय हवे आहे हे त्या गणेशाला जर योग्य पद्धतीने सांगितले तर तो आपले म्हणणे नक्की ऐकतो आणि अशक्य वाटणारी इच्छा देखील पूर्ण करतो. पाहुयात गणपतीला आपली इच्छा कशी सांगावी व मनोकामनापूर्तीसाठी गणेशाच्या कानात कोणता मंत्र म्हणावा. गणपतीला आपली मनोकामना कशी सांगावी? आपल्या मनातील इच्छा कोणत्याही देवाला सांगताना मनात पूर्ण विश्वास असावा. गणपतीच्या समोर पूर्ण श्रद्धेने बसा, हात जोडून अगदी मनोभावे बाप्पाचे स्मरण करा. बाप्पाला म्हणा, हे विघ्नहर्ता, तू प्रत्येकाच्या आयुष्यातील विघ्नांचे हरण करतोस, संकटांचा विनाश करतोस. आज मी देखील संपूर्ण विश्वासाने तुझ्यासमोर बसलो आहे. माझ्या आयुष्याची दोर तुझ्या चरणी अर्पण करत आहे. आता माझं भलं करणं हे तुझ्याच हातात आहे बाप्पा. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, मला योग्य मार्ग तूच दाखव बाप्पा. मी तुझा दास आहे, छोटासा भक्त आहे. माझ्या मनातील इच्छा तूच पूर्ण करू शकतोस, हा माझा विश्वास तोडू नकोस. असं अगदी अंतःकरणाने बाप्पा समोर बसून आपली इच्छा त्यांना सांगा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली इच्छा पूर्ण होईल हा विश्वास मनात घेऊनच बाप्पा समोरून उठा. आपले आचरण व कर्म चांगले ठेवा आणि आपल्या मनोकामनापूर्तीसाठी स्वतः देखील मेहनत करा. बाप्पा आपल्याला मार्ग दाखवतो, मात्र मेहनत आपण केली तर प्रयत्नांती परमेश्वर हे वाक्य खरे ठरते. त्यामुळे प्रयत्न करत राहा, बाप्पा तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. गणपतीच्या कानात कोणता मंत्र म्हणावा? गणपती बाप्पाच्या कानात आपली मनोकामना आपण सांगतो, मात्र बाप्पाच्या कानात जर हा विशिष्ट मंत्र म्हटला तर मनोकामना पूर्ण होते असे मानतात. हा मंत्र आहे मोरया आणि विघ्नहर्ता. यातील कोणताही एक मंत्र तुम्ही विश्वासाने पूर्ण भक्तिभावाने बाप्पाच्या कानात बोलून जर त्यांना आपली इच्छा सांगितली तर ती पूर्ण होते अशी मान्यता आहे. मात्र हा मंत्र जर तुम्ही नियमित जप केला तर त्याचा अधिक लाभ मिळतो असे म्हणतात. हा एक शब्दाचा मंत्र दिवसातून किमान पंधरा मिनिटे तरी बाप्पाच्या समोर बसून म्हणावा किंवा याच्या रोज अकरा माळा जप केल्याने त्याचे शुभ फळ मिळते अशी देखील मान्यता आहे.